अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्याला घर बांधायचं आहे, पुरेसा पैसा नाही आहे, मग आपण कर्ज काढतो आणि घर बांधतो. प्लॉट घ्यायचा आहे, आपल्याकडे भरपूर पैसा नाही आहे, मग आपण कर्ज काढतो, प्लॉट घेतो. शेती घ्यायची आहे, आपल्याला कमी दरात मिळते, समजा बाहेरच्यापेक्षा एक दोन लाख रुपये कमी आहे, मग आपल्याकडे दहा वीस लाख आहेत, आपण पाच दहा लाख कर्ज काढतो, बँकेचं असू दे, व्याजानं असू दे, सावकाराकडून असू दे, असं कर्ज काढतो. मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज काढतो, घरात एखादी वस्तू घ्यायची असेल तर कर्ज काढतो. कर्ज आपल्याला घेताना काही वाटत नाही, चला घेऊ, फेडू आपण, महिन्याच्या महिन्याला हप्ता भरू, पण कर्ज फिटत नाही, कर्जाचा डोंगर वाढतो, त्यावेळेला आपली झोप उडते, आपल्याला टेन्शन येतं आणि यामुळं काही लोक आत्महत्यासुद्धा करतात. पण आत्महत्या करणं कर्ज फेडण्यासाठी हे कारण नाही आहे, म्हणजे सोल्युशन नाही आहे हो. तुम्ही तुम्ही हिंमत बाळगायची आणि तुम्ही कर्ज फेडण्यासाठी काही सेवा उपायसुद्धा करू शकता. पैसा भरपूर येतो, नोकरी आहे, व्यवसाय आहे, येतो पैसा, पण काही अडचणींना आपल्याला कर्ज घ्यावं लागतं. असं काही ना काही कारणानं आपल्याला कर्ज घ्यावं लागतं आणि हे कर्ज घेतलेलं ज्या वेळेला आपल्याला फिटत नाही, पैसे येऊनही आपल्याला जेवढं कर्ज फेडायचं तेवढं फेडता येत नाही, त्यावेळेला आपण टेन्शनमध्ये जातो. पण हे टेन्शन न घेता तुम्ही हे मी जे सांगते ते उपाय नक्की करा, तुमचं कर्ज फिटेल, तुमच्या घरामध्ये पैशाची वाढ होईल, पैसा भरपूर यायला सुरू होईल. बघा, काही लोकांचं असं आहे की बँक बँकेमध्ये खातं आहे आणि खात्यावरती बॅलन्स त्यांचा मिनिमम बॅलन्स दोन हजार तीन हजार लागतो आणि तेवढा बॅलन्स नसेल तर आपल्याला त्याचे चार्जेस भरावे लागतात. अशा कंडिशनमधली लोकंसुद्धा आहेत आणि हे सुद्धा तुमचे प्रश्न सुटतील, ते सुद्धा तुम्ही उपाय केल्यानंतर तुमचे हे सुद्धा उपाय सुटतील. म्हणजे तुमचं कर्ज असेल ते फिटेल, तुमच्याकडे पैसा येत नसेल, तुम्ही व्यवसाय करताय, नोकरी करताय, पण पैसाच येत नाही, तर पैसा यायला लागेल, मेहनत करताय त्याचं चीज हे नक्की होईल. तर काय करायचं बघा, <clears throat> पूर्वी बघा, पूर्वी माशांना गो मा कणकेचे गोळे, चिमण्यांना तांदूळ, असं पक्ष्यांना खायला हे घालत होते. कुत्र्यांना बिस्किट किंवा कुत्र्याला भाकरी, गाईला म्हणजे चपाती किंवा असं डाळ गूळ जे आहे ते घालत होते. आणि आत्ता आपण हे काळानुसार विसरत चाललेलो आहे, त्यामुळं आपल्याला काही अडचणींना तोंड द्यावं लागतं. बघा, एखाद्या झाडाला पाणी घालणंसुद्धा पुण्याचं काम आहे, कारण ते झाड आपण जगवतो, झाड मोठं करतो, झाड बहरतं, झाडाला फुलं येतात, फळं येतात, हे पाणी घातल्यामुळं होतं आणि आपण ते सुद्धा पुण्याचं काम करतो. <clears throat> शेतकरी पिकवतो शेत, त्या शेतामध्ये राबतो, धान्य पिकवतो, तो त्याचा व्यवसाय पण आहे आणि तो कष्ट करून काही लोकांना त्या शेताद्वारे राबून लोकांना धान्य देतो. ह्या सगळ्या गोष्टी दान केल्यामुळे किंवा आपण ते काय म्हणतात त्याला, आपण त्याचं पालन केल्यामुळे, म्हणजे बघा झाडाला पाणी घालणं, माशांना खाऊ घालणं, चिमण्यांना धान्य घालणं, ह्या गोष्टी केल्यामुळे सुद्धा त्याचा आशीर्वाद मिळतो. शेतकरी पिकवतो, त्या पिकातून सुद्धा त्याला आशीर्वाद मिळतो. आपण झाडाला पाणी घालतो, एक झाड जगवतो म्हणजे आपल्याला त्या झाडाचा आशीर्वाद मिळतो. असंच एक उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. तो उपाय म्हणजे तुम्हाला कर्ज फिटण्यासाठी, तुमच्या डोक्यावरचं कर्ज कमी होण्यासाठी आणि तुमच्या घरात पैसा वाढण्यासाठी तुम्ही हे उपाय केल्यानंतर एक वर्षभरात तुम्ही शंभर टक्के फरक बघाल, कारण तुमच्या घरातली पैशाची प्रगती हळूहळू वाढायला लागेल आणि तुमचं कर्जसुद्धा इकडे नील होईल. तर हा उपाय काय आहे, तर गाईला, कारण गाय ही गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असतात आणि ह्या गाईची जर पूजा केली तर आपल्याला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद मिळतो. म्हणून गाईला आपण बटाटा खायला घालायचा, कच्चा बटाटा खाला खायला घालायचा. बटाटा घ्यायचा आणि धुवाय धुवायचा आणि तो खायला घालायचा. रोज घातला तरी चालेल किंवा प्रत्येक शुक्रवारी जरी घातला तरी चालेल. ह्यामुळं तुमच्या घरामध्ये कर्ज असेल ते नील होईल आणि पैशाची वाढ होईल. समजा तुमचा व्यवसाय आणि व्यवसायात वाढ हो होत नाही आहे, तर व्यवसाय वाढीसाठी सुद्धा तुम्ही बटाटा, एक बटाटा आणि कच्ची पालकची भाजी हे दोन्ही तुम्ही जर गाईला खायला घातलं तर तुम्हाला तुमच्या व्यवसायात निश्चितच वाढ होईल, तुमचा व्यवसाय नक्की वाढेल, त्यातून तुम्हाला पैसा मिळेल, तुमच्या व्यवसायात वाढ होईल, कर्ज फिटेल, लक्ष्मी प्राप्ती होईल, घरात भरभरून पैसा येईल हे नक्की.
म्हणून प्रत्येकाने तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर शेअर करा, मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी. कारण कसं असतंय, कोणाचं नाही कोणाचं कर्ज असतं आणि हे कर्ज फिटता फिटत नाही, त्यावेळेला ते टेन्शनमध्ये असतात. मी माझ्या समोरची उदाहरणंसुद्धा बघितलेली आहेत. काही जणांना कर्जाचं फार टेन्शन असतं. दहा बारा हजार का असेना, वीस हजार का असेना, पाच हजार का असेना, ते कर्ज फेडण्याची जर त्यांची परिस्थिती नसेल तर ते फार टेन्शनमध्ये जातात. म्हणून सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा, त्यामुळं कुणाचं तरी कर्ज असेल ते कर्ज फिटेल. कुणाला पैशाची अडचणी असेल त्यांच्या घरामध्ये पैशाची वाढ व्हायला सुरू होईल, खूप पैसा यायला सुरू होईल नक्कीच. म्हणून जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा आणि जो कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल त्यांनी नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. दोन दिवस मी व्हिडिओ करू शकले नाही कारण माझी तब्येत बरी नव्हती. माझ्या तब्येतीमुळं मी थोडं डिस्टर्ब होते, त्यामुळे मी व्हिडिओ करू शकले नाही. त्याबद्दल पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांची क्षमा मागते. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त अजून एकदा सांगते, नवीन कोणी असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.